लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री दिलीपरावजी भुयार यांच्या भगिनी अमरावतीला राहतात आणि त्यांच्या जीवनप्रवासात आलेले जे काही अनुभव त्यांना आहेत ते संत अनुभव आपल्याला सांगणार आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा प्रसंग, श्री संत सत्यदेव बाबांचा प्रसंग, लहानुजी बाबांचे प्रसंग, अनेक प्रसंग त्यांच्या जीवनात घडलेले आहेत ते सांगणार आहेत. काकू जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
मी प्रेमा रामविजय विधळे, मोर्शी.
मोर्शी. आणि दादा तुमचा सांगा.
मी दिलीप आबाराव भुयार, राहणार वरखेड.
वरखेड. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांच्या दर्शनाचा म्हणा की संत दर्शनाचा व्यासंग कसा लागला हे सांगा सर्वात आधी.
माझं लहानपण सगळं संतांमध्येच गेलं.
हो, बरं,
बालपण माझं, शालेय जीवन पण संतांमध्येच, त्याच संतांच्या भूमीतच गेलं.
हो,
त्यामुळे मला ते त्यांची ओढ होती आणि माझ्या आईला पण तेच होतं.
पहिलेपासूनच. हो हो, ध्यास होता.
हो, ध्यास होता.
बरोबर. तर एखादा असा प्रसंग सांगा की तुमचं लहानुजी महाराजांचं दर्शन झालेलं आहे का?
बरेचदा झालं.
बरेचदा झालं. तर एखादा प्रसंग सांगा तुम्हाला आठवणारा.
आठवणारा प्रसंग तसे बरेच आहे.
हो
महाराजांच्या सान्निध्यातच आम्ही जास्त राहिलो.
हो
राष्ट्रसंत महाराज तुकडोजी महाराज, लहानू महाराज, सत्यदेव बाबा, हे त्रिमूर्तीच्या ह्याच्यात आमचं म्हणजे सगळं जीवन लहानपणचं तिथं त्यांच्याच ह्याच्यात गेलं लग्न होईपर्यंत.
हो हो. लहानपण त्याच्यातच गेलं, लग्न होईपर्यंत. असं काय?
आता टाकरखेडचं कसं, लहानू महाराज माझं लग्न झालं, मला एका खेड्यागावात दिलं होतं.
हो,
एक ठाणाठोणी म्हणून अप्पर वर्धात गेलं ते गाव.
असं काय?
तिथे दिलं, तिथं शाळा नाही, कॉलेज म्हणजे असं काहीच नव्हतं, दुकान नाही, चक्की नाही, असं खेडं गाव होतं छोटंसं.
बरोबर.
तर <clears throat> मला तिथे लहानू महाराज जेव्हा आजारी पडले तेव्हा माहीत होतं की वरखेडवरून तिथे तेव्हा काही फोनची व्यवस्था नव्हती, पेपर नव्हता, काही नव्हता, रेडिओवरून ज्या बातम्या कळत होत्या ते माहीत होतं.
हो हो हो, बरं,
नंतर मग असं मला खूप ध्यास वाटे की महाराजाची तब्येत खूप खराब आहे, आपलं जर जाणं नाही होत. आणि आमचं गाव म्हणजे एक नदी बाळू नदीच्या काठावर होतं ठाणाठोणी.
हो, बरं, हो
ते नदी पार करून जाणं रेंगी बैलाचं म्हणजे कठीण होतं.
हो
तेव्हा दळणवळण वाहनं नव्हते कोणते.
हो हो,
तर मग महाराजांचं मला एक स्वप्न पाडलं महाराजांनी. खूप मला आतुरतेनं असं वाटे की महाराजाला कधी भेटते आणि कधी नाही.
बरं. हो.
तर महाराजांनी मला एक स्वप्न पाडलं आणि स्वप्नात तुला भीती दाखवली महाराजांनी, का तू माझ्या दर्शनाला येतं ना, ये कशी येतं तर.
हां. असं काय? हां.
मग एक झुडूप दाखवला आणि अथांग असं वर्धेला पाणी, टाकरखेडला वर्धा नदी आहे, त्या वर्धा नदीला अथांग पाणी होतं.
हो.
तू त्याच्यातून कशी येतं मी पाहतो, खरंच तू माझ्या येण्यासाठी तू आतुरतेनं वाट पाहून राहील ना, ये आता कशी येतं तर.
बरं. हां.
मग मी थोडीशी वय माझं तेव्हा कम कम 19 वर्षाची असेल, 19 वर्षाची.
बरं, बरं.
तर मला थोडंसं काही एवढं हे नव्हतं, मला भीती वाटे रात्री झोपेत, म्हणजे स्वप्न पाडलं.
हं. हं. हो, हो, हो.
मग खूप आक्रोश केला स्वप्नात.
हो, असं का?
हो. मग एक झुडूप दाखवलं महाराजांनी, घनदाट असं अरण्य दाखवलं.
बरं.
तिथे महाराज बसले, चोरून बसले. मला म्हणे ये म्हणे, कुठं शोध म्हणे मला.
हां, हां.
तेव्हाही मला काही कळायला मार्ग नव्हता.
बरं, बरं.
मग अगदी काही वेळाने महाराजांनी एक चांगलं अंगपाणी कुठे गेलं काय गेलं काहीच माहीत नाही.
हो.
मग दर्शन दिलं मला महाराजांनी, खूप चांगलं दर्शन दिलं.
असं काय?
मी ते आयुष्यात कधीच विसरणार नाही.
असं, असं. असं, असं. असा स्वप्न दृष्टांत तुम्हाला दिला.
स्वप्न दृष्टांत. आणि दुसऱ्या दिवशी मग आमच्याकडे असं बसायला येणारे, आमचंच घर मोठं होतं तेव्हा त्या गावात, आणि एक ते जुन्या याच्यात तख्तबोस म्हणून मोठा हे होता, बसायला येणारे लोक बसणारे.
अच्छा. बरं, बरं. हो. बरं, बरं.
तेव्हा पाऊसच होता, म्हणजे श्रावण महिनाच होता तो, राखी पौर्णिमेचा दिवस होता.
हं. हं. असं.
मग ते त्या गावात मग कामं नसले की मग लोक यायचे बसायचे.
हो.
एक जण आला तर म्हणे टाकरखेडचे महाराज गेले म्हणे.
असं काय?
मी ते वार्ता घरातून ऐकली, तसेच माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत.
हो.
त्याच्या आधीचा एक प्रसंग आठवते.
सांगा.
महाराज जेव्हा जास्त तब्येत होती तेव्हा मी आरती करायची महाराजाची.
हं. बरं.
आरती करता करता मला रडू कोसळलं ठाणाठोणी, खूप रडायची, खूप आरती नाही होय माझी, आरती अशी हालायची.
असं काय? हां. बरं.
माझ्या सासूबाईने माझ्याजवळची आरती घेतली आणि तू रडायचं असेल तर रड म्हणे, काहीतरी आहे म्हणे, महाराज गेले की का.
हं. हं.
तिकडून एक आवाज आला की टाकरखेडचे महाराज गेले.
पहा, तो एक साक्षात्कारच घडला.
साक्षात्कार दिला महाराजांनी मला.
पहा.